आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन 24 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते तसेच राज्याचे जलसंपदा व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. याचवेळी महायुतीला विधानसभेतील विजयात दिलेल्या जनतेच्या भरभरून आशीर्वादाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या ऐतिहासिक जाहीर सभेसाठी संगमनेर शहर व तालुक्यातील जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेनेचे अहिल्यानगर जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे यांनी केलंय.
सर्वांना जय महाराष्ट्र. संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जायंट किलर माननीय अमोलभाऊ खताळ यांनी सुरू केलेल्या शिवसेना महायुती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तसेच संगमनेर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेसाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री, आपले मार्गदर्शक जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब 24 ऑगस्ट 2025 म्हणजेच रविवारी संध्याकाळी ठीक 4 वाजता आपल्या संगमनेर नगरीमध्ये येत आहे. या दोन्हीही मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी, या ऐतिहासिक सभेसाठी आपण सर्वांनी संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणींनी, युवकांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सन्माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांचे हात बळकट करावे ही नम्र विनंती, नम्र विनंती.